मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीला भरमसाठ यश मिळाले, तरी अजून सुद्धा सरकार स्थापन झाले नाही. सरकार स्थापनेसाठी अजून काही दिवस लागतील अशी शक्यता अनेक जण वर्तवत आहेत. तर आता आपण बघूया या महाराष्ट्र विधानसभेत निवडून आलेले सर्वात वयस्क आमदार कोण आहेत. तर 5 नंबरला आहेत भाजपचे आमदार, ते म्हणजे प्रकाश भारसकळे. त्यांचे वय 72 असून ते विधानसभेत निवडून आलेले आहेत. त्यानंतर भाजपचेच रविशेठ पाटील हे सुद्धा 4 नंबरला आहेत व त्यांचे वय 73 असे आहे. त्यानंतर येतात भाजपचेच ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक. गणेश नाईक यांचे वय सुद्धा 73 असून ते ऐरोली विधानसभेतून मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दिलीप सोपाल हे 2 नंबरचे वयस्क आमदार आहेत. त्यांचे वय 75 असून त्यांनी बार्शी विधानसभेमध्ये राजेंद्र राऊत यांचा पराभव केलेला आहे. आणि आता बघूया सर्वात वयस्क आमदार या विधानसभेमध्ये कोण आहे. सर्वात वयस्क आमदार हे छगन भुजबळ आहेत. त्यांचे वय 77 असून ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत व त्यांनी माणिकराव शिंदे हे शरद पवार गटातील उमेदवाराचा पराभव केला असून ते येवला मतदारसंघातून 26,400 मतांनी निवडून आलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाहत रहा Pahila Number.